महाराष्ट्रामध्ये आणि विशेष तर मुंबई महानगरपालिकाने एक जी आर काढला होता. ते ती ते जी आर अंतर्गत जे काही महानगरपालिकाची स्कूलचे कोणी संस्था पुढे आली आणि त्याने स्वखर्चावर काही फीस न चार्ज करता स्कूल चालवण्यासाठी घेतली तर ते त्याने स्कूल देण्यात यावा असा त्यांचा निर्णय होता. त्यामध्ये जवळजवळ तीस बत्तीस स्कूलांना पूर्वी दिलेलं आहे. तास इथे पण प्रयास स्कूलने अतिशय चांगला काम केला. पूर्वी ते साठ प्रतिशतचा रिझल्ट होता, पिच्याऐंशी प्रतिशत आला. आपण विद्यार्थ्यांना मिड डे मील देतो, सर्व ॲक्टिव्हिटी करून घेता आणि ते सर्व चांगले टीचर जे पगार पण ते सर्व व्यवस्था ते हा प्रयास फाउंडेशन करत आहे. आता प्रश्न असा आहे की विरोध कशासाठी? विरोध अशासाठी, विरोध कोण केले? ज्याने विरोध सुरू केला आहे त्यांचे स्वतःचे मुलगे मुलगी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पडता, त्याने मलाडचा काय करून टाकला? मलाडमध्ये जितकी सरकारी जमीन होती, सर्वात जास्त ओपन जैन सरकारी जमीन मलाडमध्ये होती, मालवणीमध्ये होती, सर्वामध्ये एन्क्रोच एन्क्रोचमेंट करून दिला. ते इथले आमदार होते, त्याने आमदारमधून इथे काय काय विकास केला त्याने सांगावा. हा जे राजनीती आहे हा तुच्छ राजनीती जे मी निषेध करतो. मी आता माझे मी सहपालकमंत्री नाणू नात्याने मी दहा दिवसापूर्वी इथे डी पी डी सी फंडातून एक करोड रुपीजचा फंड दिला होता. ते फंडाच्या पत्र देण्यासाठी आज का आजचा कार्यक्रम होता. मी ते पत्र घेऊन आलो, कॉपी. ते फंडातून इथे सायन्स लॅब उभी राहील, रोबोटिक्स लॅब उभी राहील, कम्प्युटर लॅब उभी राहील, खेळण्याच्या सामान आम्ही करून देऊ, जिम्नेजियमच्या सामान देऊ, जे काही सर्व मुला मुलींना हवं आहे ते इथे होणार आहे. त्यांचे विरोध करणं अतिशय चुकीचं आहे. हा काम इथे सुरू राहणार आहे आणि तीन महिन्याचे आत आम्ही सर्व विकासाचे काम जे मी अति आज एक करोडचे डी पी डी सी फंडातून घोषित केले ते इथे पूर्ण करून घेऊ.
पॅरेंट्स विरोधात आहेत.
असं आहे की त्याने काय पेरेंट्सने सांगितलं मला माहीत नाही, पण तुम्ही इथे बघू शकता हॉलमध्ये उभा राहायला जगे नाही आहे, पूर्ण हॉल भरलेला आहे आणि दोन तासात ते कार्यक्रम चाललेला आहे. विरोध करू शकता, त्याने भूलचूक दिशाभूल केली असेल तर त्यामध्ये काही आलं असेल, पण माझ्या असा मत आहे की विरोधाचं काय कारण नाही.
सर, पालकांचं असं म्हणणं आहे की खाजगीकरण केल्यानंतर शाळेची फी वाढेल आणि हा सगळा मध्यमवर्गीय एरिया आहे, पुढे त्यांच्या भविष्याचं काय?
एकही रुपया फीस वाढणार नाही. फीस वाढण्याचे छोडो, झिरो फीस आहे, एकही रुपया फीस घेणार नाही. ते जे काही चुकीचा प्रचार करताय त्यांना नाम मला द्यावा, मी त्यांच्या खिलाफ शिकायत करतो.
पालकांचं असं देखील सर म्हणणं आहे की ही पालिकेची शाळा आहे, पालिका जे काही शिक्षण आम्हाला देते ते आम्ही संतुष्ट असताना अशा प्रकारे खाजगीकरणाचा घाट का घातला जातो?
काय काय ते शिक्षण देत होते, काय आपले पर्सेंटेज होते, सिक्स्टी पर्सेंटच्या होता सक्सेस रेट, आता एटी फायमध्ये आणला, पुढच्या वर्षी हंड्रेड पर्सेंट जाणार आहे. आणि त्या हा एक शाळा दिली का मुंबईमध्ये जवळजवळ तीस बत्तीस शाळा अशी प्रायव्हेटेशन, त्याचा विरोध नाही आहे. इथे मालवणी मलाडमध्ये सर्वात जास्त बांगलादेशी रोहिंग्या कशासाठी बसतंय, कुठून आले ते, कोण कोणी आणि त्याने सहकार केला, हा विरोधाचा घाट काय, त्यामध्ये मागेचा हेतू काय?
हा हेतू उघडा पाडण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि हा हेतू हा भारतामध्ये बाहेरचे लोक राहू शकता, पण त्याशिवाय कोणाने दादागिरी केली तो दादागिरी Devendra Fadnavis सरकार बर्दाश्त करणार नाही.
म्हणजे खाजगी कसं ते आहे ते सुरू राहणार. म्हणजे, अ, जो काही निर्णय शासनाने घेतला त्यावर सरकार ठाम आहे.
ठाममध्ये काय सुरू आहे ना, बत्तीस स्कूलामध्ये सुरू आहे, एकमध्ये कॅन्सल केलं, बत्तीस स्कूल आपण निकामी करावी लागेल. हा एक एक अशी दादागिरी आपण सहन करणार का?
पालकाचा असा देखील आरोप होत आहे की आता ऍडमिशन घेण्यासाठी तीस हजार रुपये प्रिन्सिपलने घेतलेला आहे.
एकच एकच प्रिन्सिपलने घेतला असेल असा माझ्याकडे कोई आधी आत्ता तुम्ही पत्र घेऊन आणा, मी तुमच्या समोर प्रिन्सिपलने सस्पेंड करतो.